मुंबई, बिजनौर आणि लुधियानातून तीन दहशतवाद्यांना अटक करण्यात आली. ही एक मोठी बातमी आहे. चार राज्यांच्या पाच राज्यांच्या पोलिसांच्या मदतीनं एटीएसनं आज ही कारवाई केली. या ठाण्याच्या मुंब्र्यातून शमशाद अहमद नावाच्या एका सव्वीस वर्षीय दहशतवाद्याला अटक करण्यात आली. शमशाद हा मूळचा उत्तर प्रदेशातल्या बिजनौरचा आहे. गणेश ठाकूर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. गणेश, मोठी कारवाई म्हणता येईल. नेमकं यांचं नेटवर्क काय होतं आणि काय करायचा प्लॅन हे करत होते लोक?
युपी एस टी एफची मुळात कारवाई आहे. युपी एस टी एफनं एक युपीमध्ये I S आयचं एक मॉड्यूल बस्ट केलं होतं आणि I S आयच्या मॉड्यूलमध्ये जे लिंक्स मिळाले होते त्या लिंक्सवर काम करत U P S T F A T एसनं महाराष्ट्र ए टी एसच्या सहकार्यानं ह्या इथं मुंब्रा इथनं नाझीम अहमद या व्यक्तीला अटक केली आहे. नाझीम अहमद हा याने काही व्हॉट्सअप ग्रुप तयार केले होते, काही ऑनलाईन चॅटरूम्स तयार केले होते आणि ऑनलाईन चॅटरूम्सच्या माध्यमातून हा आठ ते दहा लोकांच्या संपर्कात होता. या ग्रुपमध्ये ते लोक होते आणि इतर दहा ते बारा लोकांना तो जोडण्याच्या प्रयत्नामध्ये होता. मुळात या लोकांनी दहशतवादी घातपात करण्याची योजना केली होती आणि यासाठी तयारी करण्याच्या आधीच युपी ए टी एसच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात आली आहे. युपी ए टी एसनं ही लिंक जी आहे महाराष्ट्र ए टी एसला दिली की मुंब्रामध्ये काही लोक राहत आहेत ज्यांचे लिंक्स I S आयशी आहेत आणि काही परदेशी नागरिकांच्या संपर्कामध्ये आहेत, त्यांना फायनान्स करण्यात आलं आणि काही व्हॉट्सअप ग्रुप आणि ऑनलाईन चॅट रूम तयार करून ते एकमेकांशी संपर्क करून काही घातपात करण्याची योजना करत आहेत. त्यालाच आधार करत महाराष्ट्र ए टी एसनं मुंब्रा इथनं नाझीमला अटक केली आहे, इतर दोघांना ताब्यात घेतलंय. मुंब्राच्या रशीद कंपाऊंड इथल्या साधना अपार्टमेंटमध्ये हा मागील काही महिन्यांपासून.
हम्म. गणेश ठाकूर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत होते आणि सांगत होते की मुंब्र्यातली ही कारवाई जी आहे ही कशा प्रकारे करण्यात आलेली आहे. शंका आहे की काही दहशतवादी संघटनांशी या लोकांचे संबंध होते आणि त्यानुसारच व्हॉट्सॲपवरून अशा प्रकारचे ग्रुप तयार करण्यात येत होते.